नमस्कार. आधारशिला राष्ट्रीय अभ्यासक्रम बालशिक्षणाची तयारी व्हिडिओ मालिकेत आपले स्वागत आहे. या आठवड्याचा विषय ध्वनी ओळख याबद्दल जाणून घेऊया. ध्वनी ओळख. मुलांसाठी ध्वनी ओळख या क्रियाकृतीचे अनेक फायदे आहेत. यामुळे त्यांची वाचन आणि लेखन कौशल्ये, ऐकण्याची क्षमता, शब्दसंग्रह आणि समस्या सोडवण्याची क्षमता वाढते. या व्यतिरिक्त त्यांच्या सभोवतालचे आवाज ओळखणे तसेच मुलांमध्ये शोधवृत्ती आणि कुतूहल वाढवते. चला पाहूया सोमवार आणि मंगळवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे हात मिळवून स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून येस मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता गोलात उभे राहून भाज्या घ्या हो भाज्या घ्या बालगीत घ्या. आता मुलांना वातावरणातील समान रंगांच्या इतर वस्तू शोधण्यासाठी प्रोत्साहित करा. आता मुलांना त्यांचे अनुभव सांगण्यास आणि त्यांच्या आवडत्या आवाजाबद्दल बोलण्यास प्रोत्साहित करा. आता मुलांना दगड, सुकलेली पाने इत्यादींनी आकार सजवायला सांगा. आता हात धुण्याचे फायदे समजावून सांगा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन उंच उडी मारण्याचा खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसवूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले विचारूया. मंगळवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी जाऊन मजेदार खेळ खेळायला सांगा, जसे की घरगुती वस्तू गोळा करा ज्यातून आवाज येईल. उदाहरणार्थ चाव्या, चमचे, घंटी इत्यादी. मुलाच्या डोळ्यावर पट्टी बांधा, आवाज करा आणि त्याला अंदाज लावायला सांगा. चला पाहूया बुधवार आणि गुरुवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे डोक्यावर हात फिरवून स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून प्रेझेंट मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता मुलांना मैत्री आणि सहकार्य गोष्ट सांगा. मुलांना गोष्ट कशी वाटली, गोष्टीमध्ये त्यांना काय आवडले आणि काय आवडले नाही ते सांगण्यास प्रोत्साहित करा. यानंतर मुलांना वस्तूंच्या सुरुवातीच्या आवाजाची ओळख करून द्या, जसे कप साठी क. आता सर्व मुलांना सोप्या आकारांच्या मदतीने त्यांची आवडती चित्रे काढण्यासाठी प्रोत्साहित करा. आता सकाळच्या वेळी ते कोणते आवाज ऐकतात आणि ते मोठे असतात की हळू ते सांगण्यास सांगा.
ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. यानंतर बाहेर जाऊन बॉलने खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले आणि कोणी काय चांगले केले ते विचारा. गुरुवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा. घरी जाऊन मजेदार खेळ. बाटलीची झाकणे, स्पंज किंवा चिरलेल्या भाज्या यासारख्या घरगुती वस्तू गोळा करा. मुलांना वस्तू रंगात बुडवून कागदावर ठसे काढण्यास प्रोत्साहित करा. रंग ओळखण्यास मदत करा. चला पाहूया शुक्रवार आणि शनिवारी घेतल्या जाणाऱ्या क्रियाकृतींबद्दल. ब्लॉक 1, स्वागत आणि खेळ. सर्व मुलांचे गळाभेट घेत स्वागत करूया. यानंतर स्वच्छता तपासणी करूया. आता मुलांची जागेवर उभे राहून गुड मॉर्निंग मॅम म्हणत उपस्थिती घेऊया. आता मुलांना मुक्त खेळासाठी साहित्य द्या. खेळ खेळल्यानंतर मुलांना योग्य ठिकाणी साहित्य ठेवण्यास प्रोत्साहित करा. ब्लॉक 2, खेळ आणि शिकणे. आता गोलात उभे राहून हात आपले कशाला बालगीत करून घ्या. यानंतर मुलांना वस्तूंच्या सुरुवातीच्या आवाजाची ओळख करून द्या, जसे कप साठी क. फळ्यावर आनंद, उदास, राग इत्यादी भावनांचे चित्र काढा आणि त्यांना असे कधी वाटते ते विचारा. त्यानंतर सर्व मुलांना सोपे आकार सजवण्यासाठी डहाळ्या, फुले, रंग इत्यादी वापरण्याचे मार्गदर्शन करा. आता मुलांना 3 ते 4 रोपे किंवा झाडे ओळखण्यास मदत करा. ब्लॉक 3, प्रतिबिंब आणि निरोप. त्यानंतर बाहेर जाऊन पोत्याची शर्यत खेळ खेळा. आता सर्व मुलांना गोलात बसूया. आज आपण मिळून काय काय केले, तुम्हाला काय आवडले आणि कोणी काय चांगले केले ते विचारा. शनिवारी अशाच प्रकारच्या क्रियाकृती आयोजित करा आणि वयोगटानुसार आठवड्याची वर्कशीट सोडून घ्या. घरी जाऊन मजेदार खेळ. मुलांना आजूबाजूच्या परिसरात घेऊन जा. त्यांना प्राणी ओळखण्यास मदत करा आणि त्यांच्याबद्दल बोला, जसे की त्यांचा रंग, ते काय खातात, ते कुठे राहतात, त्यांचे आवाज इत्यादी. आज आपण ध्वनी ओळख या विषयाची माहिती घेतली. पालकांना माहिती द्या आणि त्यांना घरातील विविध प्रकारचे आवाज ओळखण्यास मदत करा. कृपया मुलांसोबत घेतलेल्या खेळ व क्रियाकृतींचे तुमचे अनुभव आमच्यासोबत नक्कीच शेअर करा. धन्यवाद.